Shree Swami Samarth. आजच्या तुमच्या दिवस Shree Swami Samarth महाराजांच्या कृपेने सुरक्षित आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आज एक वेळेस तरी Shree Swami Samarth नक्की बोला. आज आहे 6 फेब्रुवारी गुरुवारचा दिवस. आजचे मिथुन राशीचे दैनिक राशी भविष्य कसा असेल आजचा दिवस मिथुन राशीच्या लोकांसाठी नक्की जाणून घ्या. मिथुन राशीचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, तुम्ही काही काळापासून जे विशेष काम करण्याचा प्रयत्न करत आहात त्याचे आज चांगले परिणाम तुम्हाला दिसू शकतात. तुमच्या भविष्याबद्दल काळजी घ्या. तुमच्यात लपलेल्या प्रतिभा बाहेर काढा. यामुळे तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेणे सोपे होईल. रागावणे टाळा. नकारात्मक विचारांना तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका. भाऊ बहिणींशी सौहार्दपूर्ण संबंध राखण्याची आज गरज आहे. एखाद्याशी वाद होण्याची शक्यता आहे. वडिलांच्या मार्गदर्शनाखाली समस्या सोडवा. व्यावसायिक क्रियाकलापांमध्ये सुधारणा होईल. जुनी समस्या सुटेल. आर्थिक बाबींमध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबातील वडीलधारी आणि अनुभवी लोकांकडून मार्गदर्शन आणि सल्ला मिळेल. नोकरी करणाऱ्या ऑफिसमध्ये काही प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. पती पत्नीमध्ये एकमेकांबद्दल आदराची भावना असेल. प्रेमसंबंधांमध्ये गैरसमजामुळे अंतर वाढू शकते. कामाचा ताण आणि चिंता यामुळे स्वभावात तणाव आणि चिडचिडेपणा येऊ शकतो. ध्यान आणि योग तुम्ही करायला पाहिजे. तुम्ही आयुष्यात किती प्रमाणात यशस्वी झाला आहात आणि त्यासाठी तुम्हाला किती कष्ट करावे लागले याचा विचार कराल. आयुष्य तुम्हाला पुढे कुठे घेऊन जाईल याचाही तुम्ही विचार करा. हे आत्मपरीक्षण तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यास मदत करेल. तुमच्या यशाबद्दल स्वतःची प्रशंसा करा. सहिष्णुता स्वीकारा. आत्मविश्वासपूर्ण विचारसरणी तुम्हाला कठीण परिस्थितीत उपाय शोधण्यास मदत करेल. इतरांसोबत भावनिक सहानुभूती राखू शकता. तुमच्या कारकिर्दीत नेतृत्व कौशल्य चमकतील. जर तुम्ही व्यवस्थापन, अध्यापन आणि समुपदेशनाशी संबंधित असाल तर यशाचे नवीन आयाम तुमच्यासमोर उघडतील. एखाद्या कठीण प्रकल्पाचे निराकरण करण्यात तुम्ही महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. सहकाऱ्यांचा विश्वास जिंकू शकाल. तुमच्या जोडीदाराशी भावनिकरित्या जोडण्याचा प्रयत्न करा. अविवाहित लोक जुन्या मित्रांसोबत नातेसंबंध सुरू करू शकतात. मोकळ्या संवादामुळे तुमचे प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. मानसिक शांती राखण्यासाठी ध्यान करा. ताण टाळण्यासाठी संगीत आणि निसर्गासोबत वेळ घालवा. पाठदुखीची समस्या असू शकते म्हणून योग आणि पोश्चर, नियमित व्यायामाकडे लक्ष द्या. हे होते मिथुन राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.